नमस्कार मित्रांनो, सेलिब्रिटी लग्न करतात आणि त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. त्यांच्या लग्नातील हे फोटो व्हायरल होतात. मात्र काही कलाकार असे असतात ज्यांना त्यांचे आयुष्य खाजगी ठेवायला आवडतात. अशीच एक अभिनेत्री आहे जिने तब्बल वर्षभर तिच्या लग्नाची बातमी सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. ती अभिनेत्री आहे शरयू सोनवणे. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारूमध्ये अभिनेत्री शरयू सोनवणे मुख्य भूमिकेत आहे. पारू मालिकेत सध्या आदित्य आणि पारूच्या लग्नाचे सत्य अहिल्या देवीसमोर उघड होणार आहे. या मालिकेतील ट्रॅकप्रमाणेच अभिनेत्रीने स्वतःच्या लग्नाची बातमी सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. शरयू सोनवणेने 2023 मध्ये जयंत लाडेशी लग्नगाठ बांधली होती. तिने हे लग्न वर्षभर सर्वांपासून लपवून ठेवले होते. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने हे जाहीर केलं होतं, ज्यामुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला होता. एका मुलाखतीत शरयूने यामागील कारण सांगितले. शरयू म्हणाली, लग्न लपवून ठेवण्यामागे असा काही वेगळा विचार नव्हता, पण माझी तेव्हा एक मालिका सुरू होती. मला अशी भीती वाटली की जर मी लगेच लग्न जाहीर केले तर प्रेक्षक ते स्वीकारतील की नाही. कुटुंबानेही ठरवले होते की आपण लगेच नाही तर काही कालांतराने लग्नाची घोषणा करू. एवढंच नाही तर ती पुढे म्हणाली, त्यानंतर लग्न जाहीर करण्यासाठी आम्हाला खास दिवस मिळत नव्हता. मग वर्षभराने आमच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला. त्यावेळी सगळ्यांसारखे लगेच पोस्ट करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करू असे ठरवले आणि आम्ही लग्नाच्या वाढदिवशी फोटो शेअर केले. शरयू सोनवणेचा नवरा जयंत लाडे हा देखील मराठी सिनेमासृष्टीत सक्रिय असून तो एक प्रसिद्ध फिल्म मेकर आणि निर्माता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पारू मालिकेतील मुख्य अभिनेत्री शरयू सोनवणे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.